दापोलीच्या राजकारणामध्ये खासदार Sunil Tatkare यांना धक्का देणारी घटना घडली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे 7 नगरसेवक वेगळे झाले आहेत. जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन त्यांनी आपला स्वतंत्र गट स्थापन केला आहे. उपनगराध्यक्ष खालिद रखांगे या गटाचे प्रमुख म्हणून निवडले गेले आहेत. त्यांनी असं का केलं, त्यांची पुढची दिशा काय असेल याबद्दल आम्ही त्यांच्याशी एक्सक्लुझिव्ह बातचीत केली आहे.
तुम्ही रत्नागिरीमध्ये सध्या का आला आहात, काय त्याची कारणं आहेत?
आम्ही राष्ट्रवादी घड्याळ चिन्हावर 8 नगरसेवक निवडून आलो होतो. त्याच्यापैकी आता आज आम्ही 7 जणांनी आमचा वेगळा स्वतंत्र गट स्थापन केला आहे आणि आम्ही 7 जण ह्या राष्ट्रवादीचे जे 8 नगरसेवक होते त्याच्यातनं 7 जण आम्ही वेगळा गट घेऊन स्वतंत्र गट आमचा निर्माण केला आहे. आणि 1 ते 2 दिवसात आम्ही सर्व नगरसेवक व बाकीचे कार्यकर्ते बसून पुढील वाटचालीची चर्चा करू आणि येत्या 2-4 दिवसात आम्ही लवकरच आमचे पुढचे निर्णय तुम्हाला कळवू.
सध्या अशी चर्चा आहे की तुम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये जाणार आहात, हे खरं आहे का?
त्याच्यावरती मी आता काय भाष्य करत नाही, पण आमची काय दिशा असेल ते तुम्हाला नक्कीच येत्या 2 ते 4 दिवसात आम्ही क्लिअर करू.
Ajit pawar गटात तुम्ही होतात, Sunil Tatkare यांच्यासोबत तुम्ही लोकसभेमध्ये काम केलं, तर असं काय झालं की अचानक तुम्ही वेगळा गट स्थापन केला?
काय झालं काय नाही झालं त्याच्यावरती आता मला चर्चा करायची नाही. लवकरच सर्व कारणं आणि सर्व भूमिका तुम्हाला 2 ते 3 दिवस फक्त तुम्ही हे करा. आमची सर्वकडनं बोलणी चालणी चालू आहे, कार्यकर्त्याकडनं बोलणं चालू आहे. पुढे काय दिशा ठरवायची ते लवकरच तुम्हाला स्पष्ट करू. बाकी सर्व कारणं तुम्हाला 2 ते 4 दिवसात मी जाहीर करेन.
हे सातही नगरसेवक सध्या कोणत्या पक्षात जाणार आहेत हे जरी स्पष्ट करत नसले तरी ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाणार आहेत अशी माहिती आमच्या सूत्रांनी दिली आहे. अर्थात ते ही घोषणा अधिकृतपणे कधी करतात याचीच सगळ्यांना उत्सुकता आहे. Mushtaq Khan, my Kokan, Ratnagiri.